Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. संगमनेर शहरामध्ये खाटीक गली, राजवाडा, पुणे रस्ता आणि दिल्ली नाका इथे एका प्रार्थना स्थळाच्या समोर बुधवारी 18 सप्टेंबर रोजी दोन गटामध्ये हाणामारी झाली. त्यानंतर दगडफेक झाली. मारहाण करण्यासाठी लोखंडी रॉड, तलवार, चाकू, बेसबॉल दांडा, लाकडी दांडके यांचा वापर करण्यात आलाय. या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे देखील दाखल झाले आहेत. पहिल्या गुन्ह्यामध्ये 21 तर दुसऱ्या गुन्ह्यात 19 अशा एकूण 40 जणांच्या विरुद्ध पोलिसांनी गुन्हे नोंदवून घेतलेत. शेनाज बादशाह कुरेशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं दानिश फावडा तसेच परवेज शेख, आदिल भैया शेख, रजा मुख्तार, जमील शेख यांच्यासह अनोळखी 10 ते 15 अशा एकूण 21 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. हातामध्ये दगड, लोखंडी रॉड, तलवार, चाकू, बेसबॉलचा दांडा आदी घेऊन ते कुरेशी यांच्या घराच्या जवळ आले आणि त्यांनी विनाकारण दगडफेक करून दुखापत केली आहे. तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण आणि शिवीगाळ देखील केली आहे.
शहनवाज शकूर शेख यांनी दिलेल्या दुसऱ्या फिर्यादीवरनं नवाज जावेद कुरेशी, वाहेद अब्दुल कुरेशी, कैसर जावेद कुरेशी, नदीम खलील कुरेशी, मसूफ नाशिर कुरेशी, कौशिक बबू कुरेशी, अर्शद जावेद कुरेशी, हसमत कुरेशी, अब्दुल बारी कुरेशी आणि इतर 8 ते 10 जण यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. सकाळी झालेल्या शाब्दिक वादाच्या कारणावरनं फिर्यादी शहनवाज शेख यांना तलवारीनं, लोखंडी दांड्यानं, लोखंडी रॉडनं मारहाण करून जखमी करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार आणि महिला पोलीस नाईक लता जाधव हे अधिक तपास करत आहेत.
कल जो किस्सा हुआ उसमें हमारे को ही उन्होंने मारे और हमारे पे ही उल्टा गुना दाखिल करे और हमारे ही नाम से मोर्चा निकाल रहे, निवेदन दे रहे। सब गलती उनकी है। प्रशासन इस पर कठोर से कठोर कार्रवाई करे और हमारे को इसमें इंसाफ दे।
मैं तौफीक वजीर कुरैशी। कल बरोज 18 जुलूस के दिन जुलूस निकला हुआ था, तो सैयद बाबा चौक में लखीमपुरे के कुछ नौजवान नारेबाजी कर रहे थे और हमारे पास में थे बच्चे छोटे छोटे 20 से 25। हमने उन लोगों को बोला कि थोड़ा आगे चलो, नहीं तो फिर बाजू सरक जाओ, बच्चे हैं, हमको आगे जाने दो। तो उन्होंने बोला तुम आगे नहीं जाएंगे ना हम आगे जाएंगे। हमने बोले हमको थोड़ा बच्चे हैं, इनको आगे देने दो। तो बोले नहीं, बोले यहाँ 9 बजाएंगे हम, ना तुमको जाने देंगे ना हम जाएंगे। तो इस बात पे उन्होंने हमारे अंग पे आए मारने को। फिर हमारे हाथ कुछ बच्चों ने हमको बोले नहीं, तो बाकी कुछ लोगों ने समझा समझा के मिटा डाले। मिटाने के बाद में हम चले गए जुलूस में। फिर रात में 10 बजे उनके कुछ लोग आए हमारी गली में कादरी मस्जिद के पास समझौते के लिए, पर उन्होंने समझौता नहीं करते हुए लड़के बुलाए। हमारे 5-6 लड़के थे, तलवार लाए, रॉड लाए, बेसबॉल के डंडे और लकड़ी के डंडे लाए। सीधा मारने से काम चालू करे, ना समझौता करते हुए। फिर उसके बाद में हमारे सिर में, मेरे सिर में रॉड लगा, ये लड़के के सिर में तलवार लगी, फैसल के सिर में। समझौता के लिए आज समझौता ही करना था। इन्होंने लड़के बुला के पूरे गली के 30-40 लड़के बुला के डायरेक्ट मारने का काम चालू, 7-8 लड़कों को डायरेक्ट मारने का काम चालू करे।
हम समझौते के लिए हम समझौता कर लेते थे और उन्होंने डायरेक्ट मारना काम चालू करे। फिर मारने के बाद भी हम हॉस्पिटल में आए, उसके 10-15 मिनट बाद में घर पे पत्थर फेंके, कुछ औरतों को पत्थर लगे, घरों में पत्थर फेंके। ऐसा काम इन्होंने लोगों ने किया और हमारे ऊपर ही इतना करने के बाद हमारी गली में आकर हमको मार के भी हमारे खिलाफ गुना दाखिल करे और हमारे खिलाफ मोर्चा भी काढ़े। पुलिस डिपार्टमेंट हमारे ऊपर गुना दाखिल कर रहा, उनके ऊपर नहीं कर रहा। पुलिस डिपार्टमेंट पर आप ये ऑब्जेक्शन ही नहीं ले रहा कुछ। अभी तक भी हमारा एफआईआर दाखिल नहीं हुआ उनके ऊपर। हमारे को न्याय मिलना चाहिए और उनके ऊपर गुना दाखिल होना चाहिए।
काल ईद मिलादची मिरवणूक होती. मिरवणुकी दरम्यान दोन युवकांमध्ये किरकोळ भांडण झालं होतं. मिरवणूक संपल्यानंतर ते त्यांच्या परिसरात गेल्यानंतर त्या मिरवणुकीतील किरकोळ वादाचं कारण पुढे येऊन दोन समुदायामध्ये मारामारी झाली. त्याच्यामध्ये काही लोकांना दुखापतही झाली. त्यातले काही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, उपचार घेत आहेत. एका फिर्यादीच्या फिर्यादीवरून रात्री 2:24 राईट विथ दुखापतीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच आता एका दुसऱ्या गटाच्या शिष्टमंडळ निवेदन देण्यासाठी आले होते, त्यांचेही 2 ते 3 व्यक्ती हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. त्यांचंही फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करून गुन्ह्याची सत्यता पडताळणी करून CCTV footage बघून अधिकाधिक कडक कारवाई करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.